गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा इकडे आता मस्तपैकी आंबे झाडाला पाणी लावलंय. इकडे शंभू उठून बसलाय बघा कट्ट्यावर निवांत. गडी रात्री उपाशी झोपलाय. राम राम. आ कुठनं फॉरेन आला काय? आ शायला मी आता म्हणलं ही गडी फॉरेनचा कुठनं आला हे असल्या बनीला अडकवून.
ही माझा झोपायचा बनेल आहे.
झोपायचा बनीला आहे.
घरी झोपायचा.
घरी फिरायचा कुठं आहे?
आ?
घरी फिरायचा.
फिरायचा गाडीत कपडे आणल्यात, पण 2 दिवस शूटिंग मुळे कपडेच घालणं झालं नाही. एकच पॅन्ट वहतोय.
<laughs>
कपडेच घातले, बरमुडा आणला, ड्रेस आणला, शूटिंग करायला रील बनवणं झालं नाही आणि काय नाही.
काय नाही तुम्हाला सांगतो मित्रांनो, नुसतं काल दिवसभर ह्याच्यात गेलो, एक रील नाही आणि काय नाही बघा.
शूटिंग.
मी आपला आंब्याला झाडा सकाळ सकाळी, अजून माझी पण आंघोळ नाही, पांडुदादाची पण आंघोळ नाही. हे पाणी सकाळ सकाळचं आंब्याला घालायला लागलो या. मग कसं काय आहे ते आपल्या आंब्याची बाग?
आंबे कधी यायचे खायला मग?
अहो, 2 वर्षात येतंय ओके मध्ये.
2 वर्षात.
हा ओके मध्ये. धुयाची का गाडी तुमची?
नको.
हाणू पाणी जरा, आंघोळ घालू जरा गाडीला. कान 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 निघतंय गाडी. म्हणाल बाबा मला कधी धुते का नाही. हाना जरा चोळा जरा वायस फरक काढताय काय?
हा फरक काढतो. अर पोरांकडनं लागलं गाडी आता दरवाजाचं निघलं.
काय निघलं?
ठीक आहे. पोर पार टावकाच खरडूनच निघलाय की पार दरवाजाच निघला.
बदला लागतंय ते.
फडकं कुठं गेलं? कुठलं
बस ना मग आमच्या घरात असेल तसं या. होय पांडू दादा, झोप लागली रात्री मस्त.
अहो. हा.
मी तर रात्री झोपलो 11:30 11:45ला, ते उठलोच नाही. 10ला झोपायचं म्हणलं तरी गप्पा मारत 12 वाजल्या.
हा.
आता लाईट गेली आहे काय?
फडकच गेलं कुठं पण. अर्धवटच नका आता काय.
हा लाईट गेली आहे काय झालं? ही बोर्ड एक असलाय, ही बोर्ड एक जुनाट झाले,
काय झालं?
हे हलते जरा बोर्ड. इकडे या जरा, हे जरा वायर जरा नीट एक काटूक घ्या.
कुठलं? हा.
ह्यात खवाल इकडे एक ह्यात आणि एक त्यात. आला का ह्यात खाऊ गेला का?
हे
जरा मोठंच घेतलं बारकाड घे. ही बारका आहे दोन भाकर हे.
थांब दोन.
औ चालू आहे.
काय?
फिटिंग फिटिंग चालू आहे इकडे एक.
काय शिकवताय?
हे कसं बायकोला करंट द्यायचा कसा हे शिकवतोय.
म्हणजे बहीण जाऊ द्या, गेली तर गेली, चालतंय का?
<laughs> दाची पण पाहिजे की मसालाचा.
बहिणी नको होय?
बहीण काय रोजच आपली वैताग आला बहिणीचा आता.
बया, भावाला सकट वैताग आलाय, नवऱ्याला आलाय तर आलाय.
<laughs> नवऱ्याला नाही आला.
ऐ, आम्हाला माहित आहे बाकरचे पंचायत करते काटो.
लगा तुला काटक भेटन.
आंघोळ आवरा की जायचंय की नाही आपल्याला?
जायचं जायचं.
जायचे काय आता जाऊ वाटत नाही पण जायचे.
तू आता पुढच्या वेळेस येताना तुला ते साच्या बिच्या सगळा घेऊन येत जा इकडं.
<laughs> कसला साचा?
ते काय कॉम्प्युटर आहे, एडिटिंगची निमत करून आपलं हलतो होत ना.
नाही.
ना आता व्हिडिओ केलेला टाकावं लागणारच की.
टाकावं लागणार की.
कुठं चालू झालं?
आईच्या गावात मोटर जळली काय?
लाईट गेली.
नाही हाय.
हा सोडा बरं.
लाईट आहे की.
नाही इथं हलते जरा, काटका हलव.
हो, जपून.
सोडा.
जरा पुढं सर. हा.
ओ, आंघोळ करायची ना तुम्हाला? होय.
हम्म?
आंघोळ.
आंघोळ कशाला, राहू द्या फारोसा असाच.
काय ब्रश करून ब्रश करून निघायचं.
हा. गाडी पुसताय होय?
नको ते प्रेशर न खान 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 खान. मी दोघं फडके द्या माझ्याकडं.
हो, नको. काय नाही ह्याला जास्त नाही करायचं ना. पाणी
फडक्यानं असं चोळायचं नॅपकिन.
काय करायचं, बादलीत निरमा टाकायचा नाही तर शॅम्पू, थोडं पाणी करायचं आणि त्या पाण्याने गाडी पुसून घ्यायची. लय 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 चकाचक निघते गाडी.
चकाचक निघतीय. एकदम टकाटक खटाखट.
आशिक
पण दादा मग कसं वाटलं, करामलं का नाही?
चांगलं की.
जर बारीनच करामतंय म्हणावं.
काम चालू बंद, काम नाही बंद पडलं पाहिजे.
आ?
काम बंद नाही.
आपलं काम बंद पडलं, कुठं बी गेलं तरी काम बंद पडलं नाही पहिला.
हा, मग जंगलात नेऊन ठेवा मला.
तरी करमतंय.
हा.
बस की आता.
फडक्यान चोळा पाहिजे एकदा. एकदा फडक्यान चोळा, सगळीकडे चौपण पाणी मारा हे खालनं हे आणि फडक्यान चोळ मग. आणि पुन्हा एकदा पाणी हाणलं का चकाचक निघते. फडकं वलं करा. ही तर खाली राहिली, खाली खाली राहिली, वर करा इकडून इकडून.
काल येताना दोन.
होय, सोडू का तुमच्या अंगावर असं पिचकारी गार यांच्या असा हे. मित्रांनो, सूर्य बघा कसा दिसतोय सकाळ सकाळचा सूर्य कसा दिसतोय बघा. अजून आमच्या शेळ्यासनी टाकायचं आहे बघा जरा पिफरण बिफरण आणून. शेळ्या वाट बघायला लागली त्या तिकडं.
शेळ्या.
ते ना का दोन शेळ्या आपल्या आहेत त्या.
बाकीच्या कोणाच्या आहेत?
बाकी एक कुठे शेळ्या आहेत त्या?
मग दोन शेळ्या आपल्या का बाकीच्या कोणाच्या आहेत?
दोन कुठं आहेत शेळ्या? हे बाकी शेळ्या कुठं आहेत त्या? दोनच राहिले, एक बोकाड आणि दोन शेळ्या. ते पण बांधून बांधून ठेवून घेतलं या. आता त्या दोनाचे आपल्याला 10 करायचे ती, म्हणजे किती संघर्ष करावा लागणार आहे विचार करा.
मला लय संघर्ष करायला.
10 करणार तोपर्यंत शांत नाही बसणार.
मग काय करणार?
10 शेळ्या आता एक 2 वर्षात 10 शेळ्या होते त्या. पाटी एकाच्या नाही त्या, बोकड बोकड एकायची आणि पाटर तशीच ठेवायची.
होय.
पण दोनाचे 10च करायची. आपल्या आईनं केलेलं नाही केलं ना आपल्याला शक्य नाही का ते?
जाऊ एखादा आगाव झालं तर?
एकाला काय काय 10च बाद झालं. 10 चांगल्या झोपायचं, या मका बिका चारायचं, कणिक हे चारायचं, ताज्या फुट बनवायच्या.
बोकडाचा पागल झाला.
हे इकडे चोळा की जरा का इकडं इकडे चोळा की.
हा.
हे पिवडीनं काय केलं इथं? बटाटा बटाटा लावलाय काय? का आंब तुम्हीच लावलंय आंब बहुतेक.
काही पोर काय करत
चोळलं म्हणजे खान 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 निघते, चकाचक निघते बघा गाडी. आमची पण गाडी धुयाची आज, लय घाण झाली या. कसं आहे, आपली लक्ष्मी स्वच्छ असेल तर त्या लक्ष्मी तिथं आत बसू वाटतं. गाडी टकाटक पाहिजे, आतनं बाहेरनं सगळे कोण टका. पाड दादा, ब्लर हाय बरं का तसलं ते.
हा.
तुम्हाला आतनं हवा मारायची असली तर घाण आहे, आतनं काढायची असली काढा.
कुठे?
हाय घे आत, हाय आत पूनम करून घ्या. ते वायर जोडून आतनं सगळं ते मॅट काढा. गाडी टकाटक करू. धुवायला 200-300 रुपये घेतील कुठं. इथं ओके मध्ये होतं या. फार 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 ब्लर हा लाईट आहे तर हवा मारू, सगळं ओकेच होतंय.
तर मित्रांनो, चालू आहे आमचं असं सकाळ सकाळचं गाडी धुयाचं. आंब्याची आज झाडं पूर्ण मला भिजवायची ती, जेवढी 30-35 आहेत ती सगळी भिजवायची ती. आणि तुमचं काय चाललंय काय नाही सांगा. आज पांढरा जाणार आहे, तर रात्रीच निघालं होतं पर ठेवून घेतलंय. चला भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.